हाय सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. या सगळे लाईव्हला. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? राहिलंच पाहिजे मस्त मजेत. काय म्हणता? दार उघडं होतं म्हणलं दार लावावं. लाईव्ह चालू आहे म्हणलं बोललेला आवाज जातो बाहेर ना. हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? या लाईव्हला. कमेंट करा, कमेंट एक मस्त अशा छान छान कमेंट करा सगळेजण. कसे आहात सगळे? माझे ब्लॉग बघत आहात का तुम्ही? नसेल बघत तर लाईक करा. पहिलं नाव सर्च करा shubhangi zombade, सबस्क्राईब करा. नाव सर्च केल्यावर माझे व्हिडिओ येतात, मग सबस्क्राईब करा, मग तुम्हाला व्हिडिओ पडते माझे रोज. उघडा, कोण आले ते. पप्पा आला असताना उघड ना. बैडू आला काय?
आमच्या बहिणीचा मुलगा आहे.
बघ टीव्ही, बघ टीव्ही.
बघू. त्याला व्हिडिओमध्ये नाही येत तो.
हे यार, खेप की बाई.
बाय आहे का मी? फुटली का?
चांगली आहे, फुटते कशा?
हं, छान आहे. बॉक्स का नाही मग त्याला?
बॉक्स आहे की.
कुठे आहे बघू?
हे बॉक्सात काय फोटो बाहेर काढलाय तर काय बॉक्सात असतो.
बॉक्स कसला?
कसला?
सेट टॉप बॉक्स खालचा.
सेट बॉक्स हाय आहे.
हा, मग ते पण असायला पाहिजे. मग टी व्ही कशाला चालायची?
आहे ना मग. कोण आलं काय माहिती.
आलं कोणतरी, फक्त आवाज जाते.
जाऊ का?
हां, केवढं देतं मग ते मग?
काय माहिती आहे की उद्या मम्मी घरीच आहे उद्या.
घरीच आहे म्हणे. मम्मी येणार आहे ना इकडं?
कुठं? काय माहिती नाही.
घरी आहे ना? हां, मग येईल की. जेवायचं तुला? जेवायचं का? आ दमाने जा. लाईव्ह चालू होती आज. मी नाही आलं कोणी तर बहिणीचा मुलगा होता, त्याचं जरा काम होतं म्हणून आला होता. अजूनही कुणी आलंच नाही लाईव्हला. मी बोलत बोलत लई भाकरी केल्या. एवढ्या नव्हत्या करायच्या मला, चारच करायच्या होत्या, दोनच करायच्या होत्या, चार झाल्या. माझ्या लाईव्हला स्वागत आहे तुमचं. माझ्या लाईव्हला या. लाईव्ह कमेंट करा, कमेंट करा. एकच आहे, कोणी जातंय येतंय जातंय येतंय, काय भानगड आहे? टायमिंग नसल्यावर असंच असतं लाईव्हचं, माहिती नसल्यावर टायमिंग.
कमेंट करा. असेल कोण वायटीवरती तर खाली या आणि कमेंट करा. पोस्ट टाकाय पाहिजे मी आधी. आता उद्यापासून तसंच करत जाईन, पोस्ट टाकत जाईन, मग लाईव्ह येत जा. माझं टायमिंग नसतं, त्याच्यामुळं काहीच कळत नाही नेमकं कधी यावं लाईव्हला आणि किती वाजता यावं. लाईक करा, लाईक करा आणि कमेंट करा. भाकरी थापायच्या बंद करते आता. दोनच भाकरी, एक टाकायला एक जणच आहे वरती. खाली या आणि त्यांनी कमेंट करा. कमेंट करा, या लाईव्हला पटापटा लाईव्ह या आणि कमेंट करा. कोणी आलं तर मला बोलता येईल ना, कोणी नाही आल्यावर काय बोलणार, कसं बोलणार? करते भाकरी मग आता काय, लाईव्हला बी येईना कोणी. माया दार लाव ग. कमेंट करा, कमेंट करा. आता उद्यापासून पोस्ट टाकत जाईन लाईव्हला आणि टायमिंग ठरवा. तसं तुम्ही टायमिंगनुसार या लाईव्हला पोस्ट बघून. नऊ मिनिटे झाले. ना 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 मुझे प्यार हो गया, हाँ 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 मुझे हो गया.
कमेंट करा, कमेंट.
तीनशे वीस बिल झाले.
आ
तीनशे वीस बिल झाले मग ते.
काय बिल झालं?
हां.
हां,
ते बाटली का रिकामी ठेवता का तुम्ही पाण्याने गरम
हो द्या. नळ सोडा नुसता. दार पुढं करा, बाहेर आवाज येते पाण्याचा. दार पुढं करा,
हा
दार पुढं करा म्हणलं.
हा.
कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. सासा सुनाचे छान व्हिडिओ बघायला भेटणार आहेत तुम्हाला. तसे तुम्ही व्हिडिओ छान छान बघा. लाईव्हला या, म्हणजे मला सांगता येईल तुम्हाला कसे व्हिडिओ टाकणार आहे. लाईव्हलाच कोणी आहे ना, जवळजवळ बारा दहा बारा मिनटं झाले तर काय सांगू मी नेमकं. हाय सगळ्यांना.
कालवण काय केलं?
कालवान शेवगा.
काय ते शेवगा.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. शेवगा ह्यांना शेवगा नाही आवडत.
ठीक आहे.
पापड आहे तर ह्यांना आवडतं वांग, बटाटा, डाळ पण नाही आवडत. अंडी, मटण, बेसन, बेसन पोळी, सुक्या भाज्यातला आवडतात अजून जास्त. कमेंट करा राव कुणीतरी. होय वा, अ होय वा.
आता शिक केलं बाय म्हणलं कोणीतरी एक लाईक कमेंट बी करा.
मी येऊ काय लाईव्हला?
ये ना, कमेंट करा करा कमेंट पटापटा. राम राम. भैया ह्या खरकट्या डब्यात काय आणले काढून ठेव. शाळेतली डबल लेकरं तसंच आणतात आणि तसंच ठेवतात आणि त्याचा वास येतो संध्याकाळपर्यंत. चला करा कमेंट. हात धुवायला घेते पिठाचा. इथं लई अडचण झाली. आली काय बाई इकडं?
कशाला?
काय नाही, राहू दे. काय गेलं ध्यानात, काहीतरी काम सांगायचं होतं मला. लेकरं काम तर ऐकतच नाही. सांगायचं म्हणून सांगते पण ते बी माझ्या ध्यानात जातं दुसऱ्याच नादात. कमेंट करा कमेंट. ना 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 मुझे हाँ हो गया तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी भाकर कर पली, मीठी मीठी दो बातें करते हैं, जब नैना दो नैनों से मीठी मीठी बातें करते हैं, जब नैना बातें करते हैं, जब मिल जाते हैं, जब दिल वही मिल जाते हैं.
लाईक करा, लाईक. चांदन गोंदन बाई, चांदनी गोंदनी, बिहारी मस्ती, बिहारी मस्ती मुकुंद रंजिश, बहारी हिजरा बेचारा दिल है. बिहारी मस्ती मुकुंद रंजिश, बहारी हिजरा बेचारा दिल है. सुनाई देती है जिसकी धड़कन, तुम्हारा दिल या हमारा दिल है. सुनाई देती है जिसकी धड़कन, तुम्हारा दिल या हमारा दिल है. बिहारी मस्ती मुकुंद रंजिश, बहारी हिजरा बेचारा दिल है. सुनाई देती है जिसकी धड़कन, तुम्हारा दिल या हमारा दिल है. कंस सोडली असते आता तर.
हा.
कंस सकाळ कंस नाश्त्याला का उकडाई काय ग?
उकळ. धर. एवढा बॉडीगार्ड असताना तू लोकाला सांगतेस पण सोला किती अवघड आहे हा?
कुठे
होय.
कमेंट करा, कमेंट करा.
हाताला लय नुसतं बसत ना.
एवढं मोठं मला खाऊन पिऊन कशाला केलं?
कोंबडीची मान पिरगळल्यागत फिरवती वय तू.
है ना? शुभांगी मॅडम,
हा बोला,
इकडे ना. बघितलं का दादा? मॅम, ऐका ना.
मम्मी,
बोला ना, काय म्हटता,
इकडे ये ना.
काय म्हटला?
चोरून चोरून काय खायचं इथं?
आवाज यायलाय का तिकडं?
मग माकाक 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 माकाक.
मचाक मचाक नसन आला, कडकडा आला असन कुडून कुडून.
ताईच्या पापड्या खायच्या.
पापडी खारवाट
धर धर लवकर पटकीने चटकीने धरायचं.
काय?
एक मिनिट यायला काय? अगं बाया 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 बाया, हे युट्यूबर.
अरे लाईव्ह चालू आहे,
हा, मग असू दे ना, ये ना इकडं पण.
तुझा आवाज येतो याच्यात.
येऊ दे.
ऐ फोन ठेवून बोल.
पिऊनचा पिऊनच ना.
उकडायचं काय करायचं?
एका मिनिटात सुरू. त्याला शंभर जणांना हात जोड.
ठीक आहे, बोला. आता उकडायचं सकाळी नाश्त्याला उकडायचे.
सकाळी उठलो.
छान होतं नाश्त्याला गरम गरम सकाळ सकाळ.
गरम गरम. आता काय खाऊ वाटायचं नाही जेवणाचं. हे खाल्लं तर जेवण जात.
जेवणाच्या अजून दोन तीन आहे.
कवळी कवळी आहे ती चांगली.
तर बघा माझ्या मैत्रिणीने मला टमाटे आणि मकाचे कणस दिलेले आहेत. तर मी आता हे सकाळ नाश्त्याला उकडणार आहे. तर चला कमेंट करा, चौघ जण आले का? कमेंट करा, करा, कमेंट करा. मी ना सकाळी डोळ्याला काजळ लावलं होतं आणि ते काजळ मी दोन्ही डोळे ना असे चोळले आणि उन्हात गेले होते. कसलं काजळ लावतात मी मला बी माहिती नाही काय काय असतं म्हणा, वॉटरप्रूफ पण फलाना दिसताना होतं. लग्नाच्या वेळेस आणलेलं तेव्हा तर तेच लावलं तर ते लई चित्र इद्रा आदरा प्रकार दिसायला लागला, वेगळंच काहीतरी दिसायला लागलं. पण ते आता धुतलं तोंड तरी बी जाईना ना, हे ते एवढं काळच ते काळच राहायला लागलं. लावत नाही शक्यतो काजळ कधी, पण म्हणलं बघावं जरा वेगळं वेगळं काहीतरी नटून बघावं म्हणलं. बाया नाही का हित हिथं काजळ, हिथं टिपला, हिथं टिपला पुरी लावतात इथं बाया, बाया पण लावतात पुरी बी लावतात. इथं टिपला, इथं टिपला, इथं काजळ. मी तशी करायला गेले पण माझं डोळंच काळं झालं. जाय ना. कमेंट करा, दोन लाईक झाल्या पण कमेंट कुणी करा ना, कमेंट करा. वीस मिनटं झाले जवळजवळ मी लाईव्ह घेतली, वीस मिनटं. कमेंट करा, कमेंट करा, मला भात करायचा आहे.
सांडलंच मीठ. झपक लपक लपक झपक झपक लपक लपक झपक झपक लपक.